जय शिवराय मित्रांनो. अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर 25% अग्रिमचा पीक विमा जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. या जिल्ह्यातील कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी आहेत, शेतकऱ्यांची आपण माहिती घेणार आहोत. शेतकरी किती असणार आहेत, किती कोटीचा निधी कोणत्या जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे, हेक्टरी पीक विमा किती जमा होत आहे, त्यानंतर पैसे कशा प्रकारे जमा होत आहेत, कोणत्या बँकेत हे पैसे जात आहेत, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. आणि आपल्याला पीक विमा जर नाही मिळाला तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे हे सुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ICICI कंपनीच्या माध्यमातून, लोबाड या कंपनीच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यात 25% अग्रिमचा पीक विमा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे सुद्धा जमा झालेले आहे. 219 कोटीचा 25% अग्रिमचा पीक विमा परभणी जिल्ह्यात जमा झालेला आहे. लातूर या जिल्ह्याच्या माध्यमातून या जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे हे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. सल्लागार समितीच्या माध्यमातून हे पीक विमा फेटाळला होता, परंतु आता याच्यात दुरुस्ती करण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे SBI या जनरल इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेले आहे. मित्रांनो, रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ जिल्ह्यात 25% अग्रिमचा पीक विमा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. अमरावती असेल, गडचिरोली असेल, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर 25% अग्रिमचा पीक विमा जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. त्यानंतर यवतमाळच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या. त्या तक्रारी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हजारापर्यंत हे पैसे जमा झाले होते आणि आता उर्वरित हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. त्यासाठी मात्र आपलं आधार कार्ड बँकेसोबत लिंक करा, जेणेकरून आपल्याला आधार बेसवर हे पैसे जमा होतील. मित्रांनो, हिंगोली जिल्हा मोठ्या प्रतीक्षेत होता. या शेतकऱ्यांच्या खात्यावर एकही रुपया जमा झाला नव्हता आणि आता कालपासून या 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. काही शेतकरी जर बाकी असतील तर या शेतकऱ्यांना सोमवारपर्यंत उर्वरित शेतकऱ्यांना हे पैसे जमा होणार आहेत. मात्र त्यासाठी मी सांगतो प्रत्येक वेळेस की आधार बेसवर हे पैसे जमा होत आहेत. ज्या बँकेला आपला आधार कार्ड लिंक आहे त्याच बँकेला हे पैसे जमा होत आहेत. जर आपण आधार लिंक केलं नसेल तर आपलं आधार लिंक करून घ्या, जेणेकरून आपल्याला हे पीक विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. मित्रांनो, इन्व्हर्टर कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. 90 मंडळासाठी 25% अग्रिमचा पीक विमा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. सोल मंडळ या कंपनीच्या माध्यमातून संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर आज, उद्या आणि परवा म्हणजे सोमवारपर्यंत हे पैसे जमा होतील अशा प्रकारचं माहिती पीक विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि आपल्याला जरी व्हेरीफाय करायचं असेल तर टोल फ्री नंबर त्या ठिकाणी पीक विमा कंपनीच्या माध्यमातून दिलेला आहे. त्याच्यावर आपण टोल फ्रीवर नंबरवर कॉल करा आणि आपण आपली माहिती घेऊ शकता. त्यानंतर शिरूर तालुका, त्यानंतर पुरंदर तालुका, दौंड, बारामती, आंबेगाव, जुन्नर, शिरूर, हवेली आणि खेड या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, हेक्टरी आपल्याला अनुदान काही भागात शेतकऱ्यांच्या खात्यावर 8,500 रुपये एवढे जमा होत आहेत, काही भागात 12,000 रुपये एवढे जमा होत आहेत, काही भागात 9,000 रुपये अशा प्रकारचा पीक विम्याचं वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, हे पीक विमा जे आहे ते आपल्याला सोयाबीन या पिकाचा पीक विमा जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मध्ये लहान मुंग असतील, उडीद असतील या पिकाचा सुद्धा 25% अग्रिमचा पीक विमा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मात्र तूर आणि कापूस या पिकासाठी शेतकऱ्यांना प्रतीक्षा करावं लागणार आहे. या शेतकऱ्यांना सुद्धा 25% अग्रिमचा पीक विम्याचं वाटप हे होणार आहे. जवळपास 220 कोटीचा हिंगोली जिल्ह्यात 25% अग्रिमचा पीक विमा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या जिल्ह्यातील आपण अपडेट घेतलं. इतर जिल्ह्याच्या संदर्भात सुद्धा आपण अपडेट घेत राहू. कधी पैसे जमा होणार आहेत हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.